मोठी बातमी समोर येते. दोन कोटींच्या खंडणी प्रकरणानं संपूर्ण राज्यात आलेल्या केज तालुक्यातील मसाजोगमधील आवादा कंपनीच्या एका कामगाराचा संशयास्पद मृत्यू झालाय. वाल्मिक कराड आणि सुदर्शन घुलेसह त्याच्या अन्य साथीदारांची खंडणी प्रकरणात चौकशी सुरू असतानाच कामगाराचा मृत्यू झाल्यानं उलट सुलट चर्चा सुरू झालेल्या आहेत. गेल्या एक महिना आवादा प्रकल्प खंडणी आणि देशमुख खून प्रकरण राज्याच्या केंद्रस्थानी आहे. नव्या प्रकल्पांकडून खंडणी घेतल्याशिवाय त्यांना काम सुरू करण्याची मुभा वाल्मिकची गँग देत नव्हती. असाच प्रकार आवादा कंपनीसोबतही दोन कोटींच्या खंडणी अनुषंगानं घडलाय. आता त्याच कंपनीच्या प्रकल्पातील एका कामगाराचा संशयास्पद मृत्यू झाल्यानं विविध प्रश्न उपस्थित होत आहेत. बातमी सविस्तर पाहूया. त्याआधी तुम्ही H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. पंजाबमधील रचपाल हमीद मसीह हा आवादा कंपनीच्या मसाजोग प्रकल्पात मजूर म्हणून काम करत होता. रचपाल हा मूळचा पंजाबमधील गुरुदासपूर येथील रहिवासी आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून तो प्रीमियर हेवी लिफ्ट असं नाव असलेल्या कंत्राटदाराकडे कामाला होता. केज शहरातील केज अंबेजोगाई रोडवर असलेल्या एका बारसमोर त्याचा मृतदेह रस्त्यावर पडल्याचं पोलिसांना आढळून आलंय. पोलिसांनी त्याच्या चेहऱ्यावरून आणि खिशातील ओळखपत्रावरून अधिक चौकशी केली असता तो मस्साजोगच्या आवादा कंपनीत काम करत असल्याची माहिती त्यांना मिळाली आहे. त्याचा मृत्यू कोणत्या कारणामुळे झाला याची माहिती अद्याप मिळालेली नाहीये. केज पोलिसांनी त्याचा मृतदेह शवविच्छेदनासाठी नेलाय. शवविच्छेदन अहवालातून त्याच्या मृत्यूचं नेमकं कारण समोर येईल. शवविच्छेदन अहवाल आल्यानंतर पोलीस तपासाला अधिक गती मिळेल असं सांगण्यात आलंय.